आज गेलो आम्ही बाहेर. आम्ही आज वारजेला जाणार होतो. आज माझ्या जावेच्या मोठ्या मुलाचा बर्थडे होता, म्हणून त्यांनी बोलवलं होतं. ते आम्ही बड्डेला जाणार होतो. मग बड्डेला जाण्यासाठी त्याच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं, म्हणून आम्ही एक शर्ट घ्यायचं ठरवलं. त्याला टी शर्ट घ्यायचं ठरवलं. मग अगोदर शर्ट बघितले, पण शर्ट काही एवढे व्यवस्थित दिसत नव्हते, म्हणून मग टी शर्ट घेतला. मग आम्ही त्यांच्या सोसायटीमध्ये आलो. मग घरी आल्यावर थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या. मग परत केक कट करायला घेतला. केक कट करायला घेतल्यावर सोनूला वाटत होतं की परीला मांडीवरती घेऊन केक कट करायचा. मग परी काय येतच नव्हती त्याच्याकडं. मग म्हणून तो प्रत्युषला मांडीवरती घेऊन केक कट करायला बसला होता आणि प्रत्युषला बरं नव्हतं. मग केक कट केला आणि ते जे काय उडवत होता ना, ते दुसऱ्याला कोणाला उडवताच येत नव्हतं, फोडताच येत नव्हतं, म्हणून स्वतःच्या बड्डेला एन्जॉय करत होता तो. आणि परीला घेण्यासाठी खूप काय नाटकं करत होता, पण परी काय त्याच्याकडं जातच नव्हती. तिची पण तब्येत बरी नाही ना, त्याच्यामुळं. मग नंतर आम्ही टेरेसला गेलो. टेरेसला जाऊन मग थोडासा व्ह्यू घेतला मी आणि परत मग त्याने तारे उडवले. मस्त दिसत होते तारे. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सपोर्ट करा गाईज. आम्ही नवीन.